तर मी ह्या नवीन वर्षामध्ये काहीतरी नवीन असं छान परचेस केलेलं आहे किचनसाठी, जे आपल्याला नेहमी जेवण बनवताना लागतं. तर मी असेच मॉलमध्ये किराणा घ्यायला गेले होते, तेव्हा मला हे स्टेनलेस स्टीलचे ही भांडी आहे तिथे दिसली होती आणि ही ऑफरमध्ये होती 26 जानेवारीला, 26 जानेवारीपर्यंत ऑफरमध्ये होती. तर तेव्हा मी गेले तर 2-3च दिवस बाकी होते. तर मी मग बघितले भांडी कशी आहेत, तर मी बघितले तर खूप जड होते आणि चांगल्या ब्रँडची होती, त्यामुळे मी घेऊन घेतले. कारण याची जी MRP आहे ती 5,500 रुपये होती आणि ते तिथे मॉलमध्ये 3,500 रुपयाला सेल करतात, पण तेव्हा ऑफरमध्ये हे 1,600 रुपयाला मला मिळत होती आणि 3चा कॉम्बो सेट आहे. तर खूप चांगली भांडी आहे, जड आहे आणि ट्रायप्लायची आहे, त्यामुळे मी घेऊन घेतली. आजकाल काय आहे ना, स्टेनलेस स्टीलची कढई किंवा कुकवेअर खूप जास्त पॉप्युलर आहे, स्पेशली ट्रायप्लाय कुकवेअर. त्याचं कारण असं आहे की हे जास्त हेल्दी असतात कम्पेअर टू ॲल्युमिनियम आणि नॉनस्टिकच्या कुकवेअरपेक्षा. मार्केटमध्ये 3 प्रकारचे स्टेनलेस स्टील चे कुकवेअर अवेलेबल आहेत. फर्स्ट तो म्हणजे आहे तो प्लेन स्टेनलेस स्टीलवाला, त्याच्यामध्ये कुठलाही सँडविच किंवा ट्रायप्लाय नसते. दुसरं सँडविच बॉटम, त्याला सुद्धा लोक ट्रायप्लाय असं समजतात. आणि तिसरा आहे खरं ते ट्रायप्लाय. ट्रायप्लाय म्हणजे 3 लेअर असणारी कुकवेअर, त्याच्यामध्ये म्हणजे वरती स्टेनलेस स्टील, खाली स्टेनलेस स्टील आणि आतमध्ये जे आहे ते ॲल्युमिनियम असं त्यांनी हे असतं त्याच्यामध्ये ठेवलेलं असतं, त्याला ट्रायप्लाय असं म्हणतात. आणि खरोखर खूप चांगल्या, जास्त अशा हेवी आहेत आणि खूप उपयोगी पडणार आहेत मला ह्या. तसं माझ्याकडे 2 कढई ऑलरेडी आहेत, 2 पॅन आहेत, पण मी घेऊन घेतले कारण की कोणी पाहुणे वगैरे आली, जास्तचा स्वयंपाक असला तर मग भांडी थोडंसं मला परत परत घासून मग वापरावी लागायची. आता मला ते थोडंसं झंझट कमी होईल, म्हणजे मी याच्यामध्ये स्वयंपाकसुद्धा करू शकते आता आणि भांडी घासण्याची मला टेन्शन नाही, मी एकत्र स्वयंपाक केल्यानंतर सर्व भांडे घासू शकते. त्यानंतर मी काही पितळीच्या वस्तू घेतलेल्या होत्या, म्हणजे ती परात, आपलं कणिक मळण्याची परात घेतली होती. हा एक कलश घेतला होता मी मंदिरामध्ये भरण्याचा, कारण माझा जो तांब्याचा कलश आहे ना तो थोडा मला रोज रोज घासून मी खूप कंटाळलेली होती आणि आमचं जे बोरवेलचं पाणी आहे ना त्याच्यामुळे ते पटकन घासल्यानंतरही काळपट होऊन जायचं. मग त्यामुळे मी हा पितळी जो आहे कलश आणलेला आहे आपलं मंदिरामध्ये कलश भरण्यासाठी. त्यानंतर मी असं पूजेचं ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक ताट आणि 10 अशी भांडी म्हणजे मला मिळालेली आहे. 2 वाट्या, एक घंटी, एक दिवा, एक अगरबत्तीचं स्टँड आणि मला वाटतं एक कापूर ओवाळण्याचं, अशी एकूण 10 भांडी मला मिळालेली आहे आणि खूप चांगली क्वालिटी आहे. आणि हे जे ताट आहे हे डिझाईनचं आहे, म्हणजे बाजूला जे आहे ना ते कार्विंग म्हणजे थोडंसं असं छान डिझाईन आहे त्याच्यावरती आणि क्वालिटी वगैरे खूप चांगली आहे. ताट मला 1400 रुपयाला किंवा 1450 रुपयाला असं पडलेलं आहे. याच्यामध्ये 2 साईज होत्या, एक लहान याच्यापेक्षा थोडं आणि हे मोठं. मग मी मोठ्या साईजचं निवडलं, कारण की म्हटलं जर आपण कुठे बाहेर वगैरे पूजेला गेलो तर याच्यामध्येच फुलं वगैरे आपण ठेवू शकतो, त्यामुळे मी थोडंसं मोठं घेतलेलं आहे. आणि जी परात आहे ती मला 1100 रुपयाला मिळालेली आहे. माझ्याकडे अगोदरची जी परात होती ना ती थोडीशी फुटून गेलेली होती, मग त्यामुळे मी ती देऊन टाकलेली होती. मग त्या काकांना मी सांगितलं होतं की ही परात देऊन मला दुसरी आणून द्या, पण ते मोठ्या साईजच्या आणत होते. मग मी ती त्यांना सांगितलं की राहू द्या, मग मी छोट्या स्टीलची घेऊन आलेली होती. पण मी आता हे घ्यायला गेले होते ना तेव्हा मला अचानक मी त्यांना विचारलं की तुम्ही ती परात आणली का, मी तुम्हाला केव्हाचं सांगितलं होतं, तर ते म्हणे हो आणलेली आहे. मग त्यांनी दाखवलं तर मी ती सुद्धा परचेस करून घेतलेली आहे. तर तुम्हाला मी आता जवळून दाखवते की काय काय त्याच्यामध्ये भेटलेलं आहे ताटामध्ये. आणि बघा हे ताट खूप जड आहे बरं का हे सुद्धा. आणि त्याच्यानंतर एक कलश घेतला होता मी आणि छोटीशी कलशामध्ये कलशाच्या खाली आपण जे तांदूळ ठेवतो ना त्याच्यासाठी एक 100 रुपयाला मी प्लेट घेतली होती. बघा हे दिसतंय, भांडी वगैरे खूप चांगली आहे. आणि त्यानंतर आम्ही फिरायला गेलेलो होतो तर मी अवधान, धुळ्याजवळ अवधान आहे तिथे गेलेले होते भांडे बघण्यासाठी, कारण तिथे खूप चांगली स्टीलची भांडी मिळतात आणि होलसेल दरामध्ये मिळतात. तर हळदी कुंकवासाठी मला काही भांडी घ्यायची होती तर मी तिथे गेलेली होती आणि तिथे बरेच बरेच वेळा सेल लागलेली असते. तर तिथे मी काही भांडी बघितली आणि मला आवडली, स्वस्त होती, तर मी थोडीशी घेऊन घेतलेली आहे. एक हे बघा मी झाकणं घेतलं होतं कढाईवर झाकण्यासाठी.
65 किंवा 75 रुपयाला. त्यानंतर एक माठावरचं झाकण घेतलं होतं आणि दोन हे सर्विंगसाठी मी असे हे छोटेसे हे आहे, एक कढाई घेतली होती, एक ही पॅन घेतला होता आणि छोटासा ट्रे घेतलेला होता मी. आणि प्राईस जे आहे खूप रिझनेबल होता. म्हणजे हे 80 रुपयाला मी माठाचं जे झाकण असतं ना ते घेतलेलं आहे. त्यानंतर 40 रुपयाला ती कढई वगैरे असं खूप स्वस्त होते. जर तुम्ही नसाल गेला ना अवधानला तर नक्की तिथे जा, तिथे बरेचसे दुकानं आहेत. त्यानंतर मला करायचं होतं हळदी कुंकू आणि हळदी कुंकवासाठी थोडंसं मला लिव्हिंग रूमचा लुक जो आहे तो चेंज करायचा होता. तर बघा मी हे मीशोवरनं कर्टन आयलेट मागवले होते, कारण की माझे हे कर्टन आयलेट आहे ना ते खराब झाले होते. मशीनमध्ये धुवायला टाकल्यानंतर मी त्यांना असेच टाकून दिले होते आणि ते ज्या ढिल्या होऊन गेल्या होत्या, निघून गेले होते. मग मी काय केलं, सर्वच जे आयलेट आहे ते काढून घेतले आणि जे नवीन मी मीशोवरनं मागवले होते ते लावून घेतलेले आहेत. तर तुम्हाला मी सांगितलंच होतं आता मागच्याच व्हिडिओमध्ये की बघा आमच्या घरी शनिवार रविवारी असं हे कार्यक्रम चाललेला असतो. तर बघा श्रीयूने हा वॉशिंग मशीनचा जो बॉक्स आहे तो इथे ठेवला, त्याने त्याचं घर बनवलं आणि बघा तिथे त्याने काय केलेलं आहे, मॉनिटर जे आहे ते टीव्हीला अटॅच करून तो तिथे बघत आहे. अशी रिकामी कामं तो करतो, पण थोडंसं लक्ष द्यावं लागतं कारण इलेक्ट्रिसिटीचं काम आहे. तर जोपर्यंत तो काम करत होता तोपर्यंत मी सर्व इलेक्ट्रिसिटी बंद करून दिली होती. त्याने ज्या वायरी वगैरे जोडजाड केल्या त्यानंतर मी इलेक्ट्रिसिटी चालू केलेली आहे, कारण की थोडंसं भीती वाटते, लहान मुलगा आहे म्हणून. पण तो त्याच्या मनानेच त्याने कम्प्युटर जॉईन केला, वायरी वगैरे बरोबर त्याने लावला. आम्ही त्याला कोणीही काही गोष्ट सजेस्ट केली तो त्याच्या त्याच्या मनाने त्या गोष्टी शिकलेला आहे आणि आम्ही त्याला खरंच करू देतो ह्या गोष्टी. फक्त थोडं लक्ष द्यावं लागतं. जेव्हा तो ह्या अशा गोष्टी करतो ना तेव्हा मी त्याच्या जवळच उभी असते आणि प्रॉपर सर्व लाईट वगैरे सर्व गोष्टी मी बंद करते आणि मग त्याचं सर्व झाल्यावरच मी हे करते. तर हॉलमध्ये मी सर्व स्वच्छ करून घेतलेलं आहे, फक्त आता मला थोडंसं डेकोरेशन करायचं आहे. तर मी हे डेकोरेशनसाठी हँगिंग मागवलेले होते, मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे, तेच मी आता कर्टनला लावणार आहे आणि थोडंफार काही चेंजेस करायचं होतं ते मी करणार आहे आता. आणि जर मला आवडलं तर मी ठेवेल, नाही तर मी ते काढून टाकणार आहे. कुशन कवर वगैरे सर्व, सोफा कवर वगैरे सर्व मी नवीन लावलेलं आहे, कारण की मी दिवाळीसाठीच्या सोफा कवर कुशन कवर घेतलं होतं ते मी लावलं नाही, कारण मी इथे नव्हती दिवाळीला, आईकडे गेली होती. यावर्षीची दिवाळी मी आईकडे केलेली आहे, त्यामुळे म्हटलं चला आता आपण ह्या गोष्टी आहे ज्या यूज करून घेऊया. तर मी त्याच सर्व नवीन गोष्टी लावलेल्या आहे. आणि आज हळदी कुंकू आहे तर दिवसभर मला आज पूर्ण काम पुरलेलं आहे आणि मी थोडंसंच तुमच्यासोबत आज शेअर केलेलं आहे, तर नक्की बघा.
त्यानंतर बघा हे 3 मिरर दिसत आहे ना, हे म्हटलं काढून इथे जे पिछवाई आर्ट मी वॉल पेंटिंग घेतलेल्या होत्या ते इथे लावूया. मी तिथे लावण्याचा प्रयत्नही केला, त्यांना मला स्टिक नव्हतं करायचं, मी त्याला थोडंसं हँगिंग थोडंसं हे केलं, दोरी वगैरे लावली आणि सेलोटेपने त्याला चिटकवली आणि मग तिथे मी हे लावून बघितलं ना तर मला एवढं छान नाही वाटलं. मग मी ते काढून घेतलं आणि बराचसा वेळ माझा याच्यामध्ये गेला, एक 15 ते 20 मिनटं याच्यामध्ये गेले. त्यामुळे म्हटलं चला अजून जास्त वेळ नको व्हायला, कारण की आपल्याला हळदी कुंकू करायचं आहे आणि हळदी कुंकू म्हटलं म्हणजे थोडंसं घराचं डेकोरेशन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर मला हॉललासुद्धा डेकोर करायचं होतं. तर बघा मी ते खालची मिरर काढून इथे वर लावले होते आणि इथे थोडेसे 3 शेल्फ मी ॲड केलेले आहे, माझ्याकडे होते ऑलरेडी म्हणून. आणि त्यानंतर बघा मी आता हळदी कुंकूचं डेकोरेशन कसं केलं होतं. बाहेर पण खूप छान डेकोरेशन केलं होतं, पण बाहेरचं राहून गेलं, कारण की एकटी असल्यामुळे धावपळ भरपूर होते आणि सर्व कामं करायची होती, स्वयंपाक वगैरे सर्व सर्व टोटल गोष्टी आपल्या घरातल्या असतात. त्यानंतर मग मी थोडीशी साजसजावट केली आणि मग संध्याकाळी 6 वाजता मी बायकांना बोलवलं होतं हळदी कुंकवाला. तर मी असं डेकोरेशन केलं होतं. तर तुम्ही बघा आता कसं केलेलं आहे आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तर बाहेरचं शूटिंग जे आहे ते राहून गेलं होतं आणि हे सुद्धा मी रात्री 9-9:30 वाजता शूट केलं होतं, कारण की माझ्या लक्षातच राहिलं नाही. इतकी धावपळ झाली ना, रांगोळी वगैरे सर्वच गोष्टी माझ्या एकटीवरच येऊन जातात, त्यामुळे मग ते राहून गेलं आणि मग हे थोडंसं शूट केलं. आता काही बायकांनी नावं वगैरे घेतले होते, मी ते तुम्हाला ऐकवते.
नरेंद्ररावांची सई.
घे
थोडंसं घे, छोटंसं घे एकदम.
अंगणात तुळशीला घालत होती पाणी, आधी होती आई वडिलांची ताणी, आता आहे रवींद्र शेटची राणी.
कधीच नाही ना, मला नाही माहिती खरंच.
माहिती आहे ना तुम्हाला?
घेसून बाई, आम्हाला तुझं नाव ऐकलं नाही आम्ही.
ताई घ्या तुम्ही पण नाही, आमच्या ताईचं घे ग बाई.
बाई गो. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, विशालरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
संसारूपी सागरात पती पत्नींची नौका, प्रवीणरावांचं नाव घेते सर्वजण ऐका.
अरे वा.
देखो, म्हणजे नाव. आपलं पहिले गेलं.
सांगा, तुम्ही सांगा त्यांना.
सांगितलं समजदार सांगते बाई तुला आता बाईला.
माझा नवीन.
काचेचा ग्लास साखरेने घासला, दुधाने धुतला, गणेशरावांचं नाव घेताना सूर्यनारायण हसला.
सूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, सागररावांचं नाव घेते, त्यांनी दिला सौभाग्यवतीचा.
घे ना ग.
घ्या ना हो, खरंच घ्या ना हो ताई, सर्वांनी घ्या ना.
जुनं झालं होता लेटेस्ट. तू बरोबर शिक्षणाची बाजू घेशील हं?
हो.
विचार
घे.
उद्यासाठी पण कामात येईल ना.
तर मी ब्लर केलेला आहे, कारण की काही लेडीजना आवडतं, काहींना आवडत नाही, म्हणून मी ब्लर केलेला आहे. कोणाचा चेहरा इथे दिसत नाही आहे. तर सर्वांनी नावं वगैरे घेतली होती, खूप मजा आली, मस्ती केली, थोडंफार गप्पा गोष्टी, कारण आपण खूप दिवसानंतर भेटत असतो आणि ह्या निमित्तानेच आपलं बोलणं चालणं होत असतं. तर तेच आमचं झालेलं आहे आणि हळदी कुंकू खूप छान झालं होतं. पण मला एवढं वाटतं की पूर्ण डेकोरेशन मी तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे होतं, पण मला लक्षातच राहिलं नाही. आणि बाहेरचं जे आहे ते मग सर्व दिवे वगैरे सर्व विझून गेलं होतं. म्हटलं परत मग मला लावावं लागेल, पण मी कंटाळा करून दिला. नंतर बघा मी हे जे आहे माठ आणलं होतं. माझं जे माठ आहे ते 2-3 वर्ष झाले होते माठाला आणि थोडंसं खराब झालेलं होतं, त्यामुळे नवीन माठ आणला होता आणि प्लेन होता. डिझाईन वगैरेचं काही आम्ही माठ घेतलेला नाही, कारण की ते याच्यामध्ये केमिकल वगैरे मिक्स केलेलं असतं आणि ते आपल्या हेल्थसाठी चांगलं नसतं, म्हणून मी साधा आपला जो माठ आहे तोच घेतलेला होता. म्हटलं चला याला थोडीशी पेंटिंग करूया. तर मी थोडीशी पेंटिंग केलेली आहे. रँडम जशी डिझाईन माझ्या डोक्यात आली तशी मी केलेली आहे आणि माठ जे आहे ते खूप सुंदर आणि छान दिसायला लागलेलं आहे जेव्हा पेंटिंग केल्यानंतर. आणि मी अगोदर काय आहे ना त्याला पेन्सिलने ड्रॉ करून घेतलं होतं आणि मग नंतर मी त्याला आपला व्हाईट एक्रेलिक कलर आहे ना त्याच्याने मी पेंट करून घेणार आहे. कारण की एक्रेलिक कलर जो आहे तो वॉटरने पण निघत नाही, म्हणजे धुतल्यावर पण निघत नाही. अशी रँडम जे मनात डोक्यात आलं तेच मी डिझाईन केलेली आहे. पण माठ जे आहे ते खूप सुंदर आणि छान दिसायला लागले. तुम्हाला आता पुढे दिसेलच मी कसं बनवलेलं आहे. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी मी आज तुमच्यासोबत ह्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ काही थोडाफार हेल्पफुल वाटला असेल, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल, पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि काळजी घ्या, मजेत राहा, मस्त राहा आणि आनंद द्या आणि आनंदात राहा. बाय.